Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
एक जूनपासून बैलगाडा शर्यतीसाठी एअर टॅग बंधनकारक. बैलगाडा शर्यतीसाठी कानाला बिल्ला नसलेल्या बैलाला शर्यतीत भाग घेता येणार नाही. टॅग नसलेल्या बैलांना बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग घेण्यास परवानगी देऊ नये, असे आदेश पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. इयर टॅग नसल्यास पशुधनाची खरेदी विक्रीही करता येणार नाही. एक जूनपासून एअर टॅग बंधनकारक असल्याचे शासनाने परिपत्रक काढले आहे. तर केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन विभागाने नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन ही भारत पशुधन प्रणाली आणली आहे. या प्रणालीनुसार जनावराच्या कानाला एक टॅग लावण्यात येतो. त्यात एक बारा अंकी बारकोड असतो. यामध्ये पशुचे जन्म आणि मृत्यूची नोंद घेण्यात येते. रोग प्रतिबंधात्मक लसीकरण आणि औषधोपचार, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क हस्तांतरण याची नोंद, पशुधनाचे प्रजनन, त्याचा मालक, जन्म, मृत्यू, आजार व त्यावर केलेले उपचार आदींची माहिती ठेवण्यात येते. इयर टॅग एक बारकोड पद्धती आहे जी सॉफ्टवेअरमध्ये डेव्हलप केलेली आहे. त्याची नोंद भारत सरकारकडे असते. बाजार समिती, आठवडी बाजार, खरेदी विक्री संघ यांनी इतर पशुधनाची ही विक्री करताना हा इयर टॅग दिला आहे का नाही यावर लक्ष द्यावे लागणार आहे. नसेल तर अशा विक्रीवर बंदी घालावी. बैलगाडा शर्यतीत भाग घेण्यापूर्वी इयर टॅगिंग जरूर करून घ्या, असा शासन आदेश आला आहे.